सोलापूर अक्कलकोट महामार्गावरील BSNL टॉवरजवळ गुन्हे शाखेने गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करत सचिन झगळघंटे आणि फरहान शेख या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 2 देशी पिस्तुले, 10 जिवंत काडतुसे, बलेनो कार व TVS Apache motorcycle असा 10,10,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर रमेश धूळ हा संशयित पसार झाला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
सोलापूर शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या वतीने.
एक चांगलं काम करण्यात आलेले आहेत. क्राईम ब्रांचच्या कॉन्स्टेबल श्री भरत पाटील यांना मिळाल्या गोपनीय माहितीनुसार सोलापूर अक्कलकोट हायवेजवळ एक पांढऱ्या रंगाच्या कार आणि मोटरसायकल ते आम्ही ताब्यात घेऊन त्याच्या जे कारमधील इसम सचिन सिद्धाराम जगळगंटे, वय 38, राहणार कुंभारी आणि मोटरसायकलवरील इसम फरहान अखिल शेख, वय 29, राहणार नवीन विडी घरकुल सोलापूर यांच्या ताब्यातून दोन देशी पिस्टल आणि एकाकडे दोन जिवंत काडतूस आणि दुसरीकडे 8 जिवंत काडतूस असा एकूण 10 जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेले आहेत. यांच्या विरुद्ध MIDC police स्टेशनमध्ये भारतीय हत्यार कायदा कलम 325 आणि